सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेतील शासकीय रुग्णालयात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे केंद्र सरकारनं मंजूर केलं नाही तर राज्य शासनाच्या वतीनं मंजूर करू. इथं कर्करोग सेंटर देखील लवकर सुरू करू, अशी घोषणा राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी रविवारी केली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील मॉड्युलर अतिदक्षता विभाग व ऑपरेशन थिएटर लोकार्पण मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी कामगार मंत्री आमदार सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील प्रमुख उपस्थित होते. मुश्रीफ म्हणाले, नव्या आरोग्य सुविधेचा सामान्य रुग्णांना चांगला लाभ द्यावा. शासकीय महाविद्यालयांमध्ये मेरिट असणाऱ्यांना प्रवेश मिळतो, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा देण्याची शासनाची जबाबदारी आहे. इथं गरीब रुग्ण येतात, त्यांनाही चांगली सुविधा मिळाली पाहिजे. केंद्र सरकारनं केलं नाही तर मिरजेसाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल राज्य शासनाच्या वतीनं मंजूर करू. चांगले डॉक्टर नेमण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मिरजेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कर्करोग सेंटर सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तेही लवकर सुरू करू. आमदार खाडे म्हणाले की सिव्हिल ही गरिबांची आरोग्य पंढरी आहे, त्यामुळे माजी मंत्री विजय गावित यांनी इमारतीसाठी मोठा निधी दिला. मी पालकमंत्री असताना मोठा निधी दिला. आता हसन मुश्रीफ यांनी मोठा निधी दिलाय. अजूनही रुग्णालयासाठी निधी आवश्यक आहे. नर्सिंगच्या जागा दुप्पट करण्याचा प्रस्ताव प्रलंबित आहे. वसतिगृहासाठीचा प्रस्ताव प्रलंबित आहे, तो मंजूर करावा. आरोग्य सेवकांनी चांगली सेवा द्यावी. खासदार विशाल पाटील म्हणाले, आपली वैद्यकीय सेवा मोठी आहे. मिरज सिव्हिल हॉस्पिटलसाठी केंद्र सरकारकडून निधी मिळवून देऊ. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी प्रास्ताविक केलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी सूत्रसंचालन केलं. सांगलीत 500 बेड्सचं काम लवकरच सुरू. हसन मुश्रीफ म्हणाले, मिरजेत वसतिगृहाची 17 कोटी रुपयांची निविदा काढली आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी काम झालं पाहिजे, याचं नियोजन करा. कॅथ लॅब मंजूर झाली आहे, त्यासाठी 46 कोटी मंजूर केले आहेत, ते लवकर सुरू होईल. सांगली शासकीय रुग्णालयासाठी 500 बेडचं काम लवकर सुरू होईल. रुग्णालयात जी कमतरता आहे ती जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर करून घ्या. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.